नमस्कार, मी कवी रामनाथ जवरे. आजकाल आपण जर पाहिलं तर समाजामध्ये आपल्याला असं अनुभवायला मिळतं, पाहायला मिळतं की नात्याची जी काही आहे ती संपूर्णतः पूर्णतः घडी विस्कटलेली आहे. नातं नात्यासाठी जपावं, त्याला नाही तोडावं, नात्याने नातं जोडावं, त्याला माणूस म्हणावं, त्याला माणूस म्हणावं. चला तर मग अशीच एक मी एक सुंदर रचना तयार केलेली आहे, मराठीतील सुंदर रचना म्हणूया. अशी सुंदर रचना सर्वांनाच आवडेल अशी रचना मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर सादर करत आहे. या रचनेचं नाव आहे नातं कसं असावं कसं नसावं. नातं कसं असावं अर्थात कसं नसावं. चला तर मग ऐकूया. नातं आधार देणार असावं, नातं आधार देणार असावं, निराधार करणार नसावं र दादा, निराधार करणार नसावं. नातं आदर करणार असावं, नातं आदर करणार असावं, अनादर करणार नसावं र दादा, अनादर करणार नसावं. नातं इज्जत देणार असावं, नातं इज्जत देणार असावं, बेइज्जत करणार नसावं र दादा, बेइज्जत करणार नसावं. नातं प्रेम देणार असावं, नातं प्रेम देणार असावं, राग राग करणार नसावं र दादा, राग राग करणार नसावं. नातं माया देणार असावं, नातं माया देणार असावं, अरे भलताच कावा करणार नसावं र दादा, भलताच कावा करणार नसावं. नातं बदल घडवणार असावं, नातं बदल घडवणार असावं, अरे बदला घेणार नसावं र दादा, बदला घेणार नसावं. नातं साथ देणार असावं, नातं साथ देणार असावं, नुसता स्वार्थच पाहणार नसावं र दादा, नुसता स्वार्थच पाहणार नसावं. नातं सुख देणार असावं, नातं सुख देणार असावं, मनाला दुखवणार नसावं र दादा, मनाला दुखवणार नसावं. नातं समज देणार असावं, नातं समज देणार असावं, नुसता गैरसमज पसरवणार नसावं र दादा, नुसताच गैरसमज पसरवणार नसावं. नातं कौतुक करणार असावं, नातं कौतुक करणार असावं, नुसताच संशय घेणार नसावं र दादा, नुसताच संशय घेणार नसावं. नातं काहीच असंच असावं. कवी रामनाथ म्हणे नातं असंच कसं असावं, नातं सर्वांना साथ देणार असावं र दादा, नातं सर्वांना साथ देणार असावं. धन्यवाद.